चला तर आज आपण अशी झणझणीत मस्त आणि मोकळी सुटसुटीत अंडा भुर्जी बनवून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता इथं मी पाच सहा कांदे मीडियम आकाराचे कापून घेतलेले आहेत आणि एक मोठा टोमॅटो लाल ताप कापून घेतले आणि त्यासाठी पाच अंडी घेतलेली आहेत. तर पहिल्यांदा आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, ते गरम झाला पॅन की त्यात मी तेल टाकते दोन पळ्या दोन पळ्या तेल टाकते आणि त्यात कांदा घालते. तुम्ही पाहू शकता आणि नक्की बघा ही कशी मोकळी सुटसुटीत अशी भारी अंडाची भुर्जी होती माझी. आता मी तेलात कांदा टाकलेला आहे आणि त्याच्यात टोमॅटो पण टाकून घेते आणि दोन्ही असं मग मिक्स करून छानपैकी परतून घ्यायचं चांगलं. कांदा असा तेलात चांगला भाजून गेला की नंतर मसाले टाकायचे आपण आणि मग अंडे टाकायचे. चला तर आता आपण कांदा फ्राय होईपर्यंत अंडे फोडून ठेवते मी ग्लासामध्ये. तुम्ही बघू शकता म्हणजे मी अशा प्रकारे मी हे आता सगळे अंडे फोडून या ग्लासात ठेवलेले आहेत. कांदा फ्राय झाला की त्यात मसाला घालून मग मी त्यात अंडे टाकणार आहे. आहे ना, तर मी मीठ टाकते चवीनुसार, त्याला मीठ टाकते एक चमचा, एक चमचा लाल तिखट, एक चमचा लाल तिखट टाकते आणि हा मी घर बनवलेला मसाला आहे तो पण टाकते. आम्ही मसाला पण टाकतो भुर्जीला, तुम्ही पण घालूया आपण कोथिंबीर. त्यानंतर मी घालते हळद, घातली एक चमचा हळद. हां, आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता कांदा छान भाजलेला आहे आणि मसाला पण टाकून घेतला. आता मी त्यात ही फोडलेली अंडी टाकून घेणार आहे सगळे.
आता हे एकसारखं असं हलवत राहायचं. कोणी कोणी म्हणतं की आमची भुर्जी सुटसुटीत होत नाही, तर हे बघा मी तर एकदाच टाकलीत अंडे फोडून, पण याला ना असं सारखं हलवत राहायचं, त्यामुळं छान मस्त. तर तुम्ही ब बघत राहा कशी भुर्जी एकदम मोकळी मोकळी होते. आणि तुम्ही पण अशीच करून बघा. आणि मग बघा आता आपली भुर्जी तयार झालेली आहे, किती मस्त झाली बघा, एकदम मोकळी सळसळीत. नक्की तुम्ही अशी ट्राय करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा.